सासू सुनेचे विकोपाला जाणारे वाद काही नवीन नाही. मात्र अशाच वादातून सुनेने शेजारी राहणाऱ्या निवृत्त जेलरची रिव्हॉल्व्हर चोरून सासूवर गोळी झाडली आहे. यात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या वृद्ध सासूचा जागीच मृत्यू झाला. आर्णी येथील प्रभाग क्रमांक 2 मध्ये घडलेल्या या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. आशा किसन पोझरवार, वय 68 वर्ष असे या घटनेतील मृत सासूचे नाव आहे. तर सासूवर बंदुकीने गोळी झाडणाऱ्या सरोज पोझरवार, वय 29 वर्ष या सुनेला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोझरवार कुटुंबीय अतिशय गरीब अवस्थेत वस्तीत राहतात. मृत आशा व त्यांचा मुलगा अरविंद भाजी विक्रीचा व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तर त्यांचा दुसरा मुलगा गणेश एका दुकानात नोकर म्हणून काम करतो. परंतु सासू आशा आणि सरोज यांच्यात नेहमीच घरगुती कारणावरून कुरबुरी होत होत्या. यातून सुनेने वृद्ध सासूचा कायमचा गेम करण्याचा निर्णय घेतला. पोझरवार यांच्या घरापुढे सेवानिवृत्त जेलर प्रभू गव्हाणकर राहतात. त्यांच्या घरातून 21 जानेवारी रोजी सरोजने त्यांची रिव्हॉल्व्हर चोरली. रिव्हॉल्व्हर चोरीची आर्णी पोलिसात तक्रारही करण्यात आली होती. मात्र ही रिव्हॉल्व्हर कोणाला सापडली नाही. तर दुसरीकडे सरोजने सासूची हत्या करण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत तब्बल 4 दिवस रिव्हॉल्व्हर घरात लपवून ठेवली. सरोजने घरात दोघेच असल्याची संधी साधून आशा पोझरवार यांच्या पाठीमागून गोळी झाडली. त्यानंतर पुन्हा रिव्हॉल्व्हर लपवून ठेवली. मात्र सासू घरात पाय घसरून पडली. प्रचंड जखमी झाल्याचा बनाव निर्माण केला. मात्र काही वेळातच सासूचा मृत्यू झाला. प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचल्यावर गोळी लागल्यामुळे मृत्यू झाल्याचे पुढे आले. मात्र ही गोळी नेमकी कोणी झाडली, ही बंदूक शेजारच्या निवृत्त जेलरची आहे का याचा उलगडा झाला नाही. दरम्यान तातडीने आशा यांचा मृतदेह यवतमाळ येथे उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. शवविच्छेदनातूनही गोळी लागल्यामुळे मृत्यू झाल्याचे पुढे आले. त्यानंतर तातडीने पोलिसांनी सरोज पोझरवार हिला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. पोलिसांनी हिसका दाखवताच तिने खुनाची कबुली दिली. सदर खुनाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार पितांबर जाधव, API Shivraj Pawar, Nagesh Jaile, Mohammed Pappuwale आदी करीत आहे. Vidarbha news bureau, Yavatmal.